आमरण उपोषण आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे सुरू आहे आणि पाचव्यांदा मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे कठोर आमरण उपोषण सुरू आहे आणि कोट्यवधी मराठ्यांचं काळीज असं अंथरुणात पडल्यानंतर मात्र कोणाचंही मन लागत नाही, अशी या ठिकाणी गंभीर परिस्थिती आंतरवली सराटीमध्ये आज पहिल्याच दिवशी आपल्याला पाहायला मिळते आहे. कारण ह्याच्या अगोदर 4 वेळा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय कठोर अशा प्रकारची आमरण उपोषणं केलेली आहेत आणि हे पाचवं कठोर आमरण उपोषण आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी आहे आणि म्हणून दादा प्रचंड पहिल्याच दिवशी थकलेले आहेत. सकाळपासून अन्न पाण्याचा कण पोटात नाही आणि त्यामुळे निश्चितच मराठ्यांची काळजी वाढलेली आहे. कारण आता मनोजदादा जरांगे पाटील ही केवळ व्यक्ती राहिलेली नसून कोट्यवधी मराठ्यांचं काळीज बनलेली आहे आणि कोट्यवधी मराठ्यांचं काळीज जेव्हा असं व्याकुळ होताना पाहायला मिळतं तेव्हा प्रत्येक मराठा समाजाला दुःख वाटतं आणि म्हणून आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा आमरण उपोषणाचा पहिला दिवस जरी असला तरी त्यांचं शरीर आता पहिल्यासारखं त्यांना साथ देत नाही. म्हणून मित्र हो, आंतरवली सराटीतून ही लाईव्ह अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत आणि आजचा हा पहिला दिवस आहे दादांच्या आमरण उपोषणाचा. पहिल्याच दिवशी दादांची अशी परिस्थिती आहे, त्यामुळे मायबाप सरकारने गंभीरपणे या आमरण उपोषणाची दखल घेऊन लवकरात लवकर हे आमरण उपोषण कसं या ठिकाणी थांबेल यासाठी सरकारने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून पाहत आहोत. मित्रो, आंतरवली सराटीमध्ये हजारो मराठा बांधव सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि सर्वांनी दादांना सपोर्ट केलेला आहे. या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आहेत आंतरवली सराटीतली. आंतरवली सराटीत सध्या नेमकं काय सुरू आहे या ठिकाणी नागरिक आहेत, सकाळपासून या ठिकाणी सगळेजण आहेत आणि जेव्हा दादा उपाशी असतात तेव्हा प्रत्येकालाच दादांची काळजी लागलेली असते, म्हणून कोणाचंही अन्न पाण्यावरती लक्ष नसतं. मग दादांचे सहकारी असतील किंवा इथं आलेला अखंड मराठा समाज असेल, कोणाचंही अन्न पाण्याकडे लक्ष नसतं. आज पुन्हा एकदा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे कठोर आमरण उपोषण या ठिकाणी पुकारलेलं आहे. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे कठोर आमरण उपोषण आहे. या ठिकाणी लोक उपस्थित आहेत, प्रत्येकाला एक मनोजदादांची काळजी आहे आणि या ठिकाणी या घडीची सर्व या ठिकाणी वारकऱ्यांची पालखी आलेली आहे. आंतरवली सराटीमध्ये छोट्या मुलांची पालखी या ठिकाणी आलेली आहे, वारकरी दिंडी या ठिकाणी आलेली आहे आणि मंदिरात दर्शनासाठी वारकरी दिंडी या ठिकाणी आंतरवली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
या ठिकाणी या घडीचे Live क्षणचित्र आहे आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी जे मराठा बांधव आहेत ते सगळेजण काळजीमध्ये आहेत आणि या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारी संपूर्ण सोशल मीडियाची टीम आहे. या ठिकाणी सगळे बांधव आहेत. आज उदयदादा देखील या ठिकाणी उशिरा पोहोचलेले आहेत. वारीमध्ये गेलेले होते, परंतु वारीमधून त्या ठिकाणी अतिशय तातडीने त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये पोहोचल्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सगळे बांधव या ठिकाणी सकाळपासून चिंतेत आहेत, काळजीत आहेत. प्रत्येकाला मनोजदादा जरांगे पाटील यांची या ठिकाणी काळजी वाटत आहे आणि सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. आज पहिल्याच दिवशी मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अस्वस्थ आहे आणि सगळ्यांचं या ठिकाणी सगळेजण आहेत. आपण त्यांच्याकडून सगळ्यांकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आंतरवाली सराटीमध्ये आता सध्या कसं आहे, तत्पूर्वी आपण दादांच्या सोबत जी ही सगळी सोशल मीडियाची टीम आहे ती या ठिकाणी आहेत आणि सगळेजण या ठिकाणी आहेत. प्रत्येकजण काळजीत आहे. आज या ठिकाणी दादांच्या आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. आपण या ठिकाणी काही नागरिकांच्या या ठिकाणी मराठा समाज बांधवांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आलात आणि काय परिस्थिती आहे सध्या आंतरवाली सराटीमध्ये? साधारणतः कशा पद्धतीने मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करत आहे?
मी गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी, धारासूर या गावाहून इथं आलेलो आहे आणि
बोला बोला, हातात घेऊन बोला.
धारासूर या गावाहून इथं आलेलो आहे आणि दादाला आमचा सकाळी असा विषय होता की दादानं आता उपोषण करू नये काय, त्याला तब्येत ही त्याला साथ देत नाही आणि आमचा विषय होता, आम्ही दादाला बोलावं म्हणलो पण आमची काही दादाची भेट झाली नाही. त्याबद्दल दादांनी जे काही निर्णय घेतलाय आता त्याच्या त्याच्या हिशोबानं बरोबर घेतला, पण हे जे गांडूळ सरकार आहे, गेंड्याच्या कातड्याचं सरकार, ह्या सरकारला किती दिवस दादाचा, ह्या गेंड्याच्या सरकारला किती दिवस दादाचा अंत बघायचा आहे हे आजपर्यंत तर हे काही गेंड्याचं सरकार कुठला निर्णय घ्यायला तयार नाही काय, म्हणून हे ह्या सरकारच्या निषेध म्हणून आम्ही आता इथं आंतरवेली सराटीमध्ये आलेलो आहोत.
कशा पद्धतीने मराठा समाजाचा सपोर्ट आहे दादांना? कसा सपोर्ट मिळतोय दादांना?
दादांना मराठा समाज हे 100% मराठा समाज हे दादाच्या पाठीमागे आहे, 100%.
सरकारला काय संदेश असेल? सरकारला काय संदेश असेल?
सरकारला काय, सरकारच्या विरोधामध्येच जाणार आहे सरकार. सरकारला हे हा सरकार तर राहणारच नाही, पण ह्या गेंड्याच्या सरकारला जर डबल निवडून यायचं असेल तर दादाच्या मागण्या या तात्काळ येणं मान्य करावा, मग याचं कुठंतरी काहीतरी होऊ शकते, नाहीतर याचं पूर्णपणे हे सुपडा साफ होऊन जाणार आहे या सरकारचा.
Mumbai ला दादा गेले होते, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली होती राजपत्रित, त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही.
राजपत्र
मराठा समाजाचा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा विश्वासघात केलाय असं वाटतं सरकार?
100% विश्वासघात केला ह्या सरकारनं. जे Mumbai हून जे मराठ्याला गुलाल उधळून वाट लावलं आणि गावखेड्यातल्या मराठा समाजानं जे गुलाल उधळला, गावागावामध्ये रॅल्या काढ्या गुलाल उधळला, त्या मराठा समाजाच्या गुलालाचा देखील ह्या सरकारनं ते राजपत्रावर दिलेला जबानी आणि राजपत्रावर जे आम्हाला लिहून दिलं आणि त्याच्यानंतर जे आमचा विश्वासघात केला त्याचा 100% आम्ही अपमान करणार ह्या सरकारचा.
आता तुमच्या गावातून किती लोक आले दादांना सपोर्ट करण्यात?
दादाला सपोर्ट करायला आम्ही तालुक्यातून कमीत कमी पालम आणि गंगाखेड दोन तालुक्यातले आम्ही 30-40 जण आलेलो आहोत.
आज सकाळपासून अन्न पाण्याचा कण दादांनी घेतलेला नाही. आपल्याला एक तास पाणी जर उशिरा मिळालं तर अंगाची लाई लाई होते. काय म्हणजे दादांसाठी सरकारकडे कशी?
काहीच नाही, काहीच नाही. गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे हे. गेंड्याच्या कातड्याचं यायला म्हणजे एक तर डोकसं नाही किंवा बिनआकली लोक बसले. हे Maharashtra ची चूक झाली. हे बिनआकली यायला काही कळायला मार्ग नाही. म्हणून असं वाटतं की या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला याचा तर पूर्णपणे सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. काय
तुम्हाला सांगतो की पूर्वी दादांनी आंदोलन केले, आता पाचवं कठोर आंदोलन आहे. पूर्वी दादा जास्त दिवस बिगर अन्न पाण्याचे राहायचे, परंतु आता डॉक्टरांनी सांगितलं दादांनी काळजी घेतली पाहिजे किंवा दादांच्या शरीरात तुमचे जे पार्ट आहेत त्याला धोका आहे.
आज बी आम्हाला दादाकडे बघितल्याच्या नंतर आता बी आमच्या डोळ्याला पाणी येतंय आणि आमचे हे एका एका एक एक थेंब दादाचं जे काय आता समजा उपोषण, खरंच डॉक्टरनं ह्यामध्ये बी सांगितले बुवा तुम्ही आता उपोषणाला बसू नका. आणि मराठा समाजाची देखील इच्छा आहे किंवा दादानं उपोषण करू नये. काय मराठा समाज देखील म्हणते किंवा दादानं उपोषण करू नये, पण दादाला आपण आता ह्या संदर्भामध्ये बोलू शकत नाहीत. आणि दादाला आताच दादाची प्रकृती आम्हाला वाटायला किंवा एक घंट्यापासून दादा झोपले आणि आल्या आल्या जे चेहरा होता त्याचा ते आता ते चेहरा राहिलेला नाही. आम्ही इथंच बसलेलो आहे, ते चेहरा राहिलेला नाही त्याचा. काय
या ठिकाणी बरेचसे लोक म्हणतायत की दादांनी आता आमरण उपोषण करू नये, करू नये म्हणतायत, सगळे कॉमेंट्स मध्ये म्हणतायत की तुम्ही दादांना विनंती करा.
हो हो
करणार आहेत का दादांना?
दादाला विनंती करणार आहेत, पण आलो तो आम्ही दादा होते बसलेले, पुन्हा जे झोपले ते अजून काय उठले नाहीत. आम्ही तेच विनंती करण्यासाठी थांबलो. दादाची भेट घेणार आहेत आणि दादाला म्हणणार आहेत बा तुम्ही उपोषण करू नका, बघू यायचं काय होतंय काय नाही, नाही चला Mumbai ला, काय अडचण आहे, तुम्ही दुसरं काय बी सांगा, आम्ही त्याच्यात तयार आहेत, पण हे उपोषण तुमचा जीव धोक्यात घालून ही गोष्ट करू नका. आमचे जीव आता आम्हाला धोक्यात घालू द्या. काय आम्हाला काय तुम्हाला रस्ता रोको करायचा, आम्ही महिना महिना रस्त्यावर बसू. काय तुम्ही म्हणले Mumbai ला चला, तर Mumbai ला आम्ही
हो अमोलजी, एक मिनिट, प्रतिक्रिया.
नवी Mumbai ला आम्ही नवी Mumbai ला की तिथं CST सारख्या ठिकाणी एक महिना बसू, ते जे पूर्ण रस्ते जाम करू, काय बी करू जोपर्यंत ते आदेश देत नाहीत.
पहिला दिवस आहे आज, जाऊ मी देतो इंटरनेट वायफाय देतो.
पण तुम्ही उपोषण, आमचं म्हणणं आहे की तुम्ही उपोषण करू नये आता, कारण तुमची तब्येत तुम्हाला साथ देणे. मागल्या उपोषणामध्ये जे तुम्ही गळाले काय त्यानंतरच डॉक्टरना सांगितले की बा तुम्ही आता इथून पुढे उपोषण करू नका, पण दादा ऐकायला तयार नाही.
कोण आहे अजून बोलणार?
बोलणार आहे का?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आहेत. दादा सरळ व्यवस्थित बसा तुम्ही. या ना दादा, कुठून आलात, काय परिस्थिती आहे सध्या, कशी परिस्थिती दादाची?
मी परभणी तालुक्यातील आर्वी गाव आहे, आर्वीहून आलो मी. आणि दादाची प्रकृती खरंच चांगली नाहीये. डॉक्टरांनी काल डॉक्टरची टीम आली होती, दादांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही यांना उपोषणाला बसू नका, तुम्हाला उपोषण इथून पुढे केलं तर तुमची प्रकृती व्यवस्थित राहणार नाही. वजन दादाचं 35 ते 36 किलोवर आलेलं आहे आणि दोन्ही किडन्या पण आहे ना कमी प्रमाणात काम करतात असं डॉक्टरांना सांगितलेलं आहे. त्यांनी उपोषण करायला नाही पाहिजे. इथं आल्याच्या नंतर जेव्हा आम्ही दादाला विनंती केली, दादा उपोषण करू नका, पण त्यांनी म्हणले माझ्या गोरगरीब लेकरांचा प्रश्न आहे, माझ्या गोरगरीब मराठांचा प्रश्न आहे, मी मेलो तरी हरकत नाही, पण लेकरांना न्याय कसा मिळवून देता येईल, त्यांना आरक्षण कसं देता येईल, ते जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी हे करतच राहणार. कृपया तुम्ही मला उपोषणाला बसू नका, हे असं काही म्हणू नका, असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
कशा किती ताकदीने मराठा समाज दादाच्या पाठीशी उभा राहणार येणाऱ्या काळात?
येणाऱ्या काळामध्ये ना घरातला मराठा समाज म्हणजे ना 5 वर्षाचं कळतं न कळतं पोरगा असू द्या, ते दादाच्या पाठीमागे ना 100% उभं राहील.
आता सकाळपासून तुम्ही आहात, आता दादांची तब्येत कशी आहे?
दादांची तब्येत व्यवस्थित नाहीये, ते 2 ते 3 तास झाले झोपून आहेत, अजून उठले नाही. सकाळी ना काही एक मुलगी आली होती, तिला CET ला एक चांगल्यापैकी मार्क पडले होते, तरी तिच्याकडे ना पैसे नाहीत. इंजिनिअरचं ऍडमिशन घ्यायला 1 लाख रुपये फीस भरायला तिच्याकडे पैसे नाहीत. आणि शासनाने एक योजना आखली होती की Maharashtra मधील मुलींना मोफत शिक्षण, पण ही मी तर म्हणतो ही योजना काढलेली सरकारची एकदम फसवी योजना आहे. त्या मुलीला ऍडमिशनला पैसे 1 लाख रुपये फीस लागत आहे आणि ती मुलगी आज पैसे नसल्यामुळं ऍडमिशन घेऊ शकत नाहीये.
या ठिकाणी आज दादा बसलेले आहेत आमरण उपोषणाला. दादांनी या ठिकाणी सांगितलं की एकीकडे समाजाला असाही संदेश दिलाय की गाफील राहू नका, जर सरकारने विश्वासघात केला तर आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात उभा राहावं लागेल.
हो, बरोबर.
कसं असेल पुढची रणनीती, काय कसं ताकदीने उभा राहील समाज?
दादांचा पिंड राजकारणाचा नाहीये, त्यांचा पिंड आहे ना समाजकारणाचा आहे. आणि आतापर्यंत समाजाच्या मागणीसाठी वेळोवेळी त्यांनी आंदोलन उपोषण करत राहिले. त्यांना राजकारण जर करायचं असतं तर पहिल्यांदाच केलं असतं. राजकारण हा पिंड नाही. अजून बी त्यांनी सरकारला सांगितलं की राजकारण मी करणार नाही, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, तर मी आरक्षण दिल्याच्या नंतर मी हिमालयात निघून जाईल. मागेच्या एका बाईकमध्ये दादा तसं बोललेले आहेत. दादाचं अजूनही ना मानसिकता राजकीय आखाड्यामध्ये उतरण्याची नाहीये. त्यांना अजून पण वाटतं की सरकारनं आरक्षण द्यावं आणि जर सरकारनं आरक्षण दिलं नाही तर समाजाचा विनंतीला मान देऊन आम्ही दादाला म्हणणार आहे की तुम्ही 288 विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभे करा, आपण आपल्या ताकदीनं लढूया, समाज पाठीशी राहील.
तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय आणि गाव?
मी आर्वी तालुका जिल्हा परभणी इथून आलेलो आहे. माझं नाव अभिजित अनंतराव कदम पाटील आणि आम्ही आमच्या परभणी तालुक्यातून कमीत कमी आम्ही परभणी तालुक्यातून एक 70 ते 80 जण इथे आलेलो आहे दादाला पाठिंबा देण्यासाठी.
तर मित्रो, आपण बघत आहोत या घडीचे लाईव्ह क्षणचित्र. आंतरवाली सराटी येथून दादा हे झोपलेले आहेत. ते आता विश्रांती घेत आहेत. सकाळपासून अन्न पाण्याचा कण पोटामध्ये नाही आणि त्याच्यामुळे निश्चितच थकवा मोठ्या प्रमाणात त्यांना पहिल्या दिवशी जाणवत आहे. अजून तरी सकाळपासून डॉक्टर वगैरे या ठिकाणी आलेले नाहीत आणि कुठल्याही प्रकारची तपासणी वगैरे अजून तरी करण्यात आलेली नाही. परंतु आज पहिल्या दिवशी डॉक्टर येतात का या ठिकाणी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर येतात का, त्याचप्रमाणे त्यांची तपासणी करतात का, प्रकृतीची विचारपूस करतात का. मात्र अंबडचे तहसीलदार मात्र दुपारी आले होते. त्यांनी त्या ठिकाणी दादांकडे आले, ते बोलले, परंतु दादांनी सांगितलं स्पष्टपणे, जोपर्यंत माझ्या समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी मागे हटणार नाही आणि हे आमरण उपोषण कंटिन्यू सातत्याने असं सुरू राहील असं त्या ठिकाणी दादांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून दादा हे आमरण उपोषणावरती या ठिकाणी ठाम आहेत. त्यामुळे निश्चितपणे आपण या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत,
जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आलात आणि आता सध्या कशी आहे दादाची तब्येत, प्रकृती? बोलत राहा घडाघडा.
दादाला कसं आहे, आता आमचं एकच म्हणणं होतं बाबा दादांनी उपोषण करू नये. उपोषण न करता हा प्रश्न कसा सुटन याच्यावरती दादांनी लक्ष द्यायला पाहिजे. कारण दादांची तब्येत आता दादांना साथ देत नाहीत. दादा आताच एवढा मराठवाड्याचा दौरा करून सुद्धा खूप थकलेले समजा, आणि परत आमरण उपोषण आणि दादाचं उपोषण असं असते की म्हणजे कडक, म्हणजे अति कडक आहे. तर मला तर एक माझं वैयक्तिक असं मत आहे की बाबा या Maharashtra मध्ये मराठ्यांचा मुख्यमंत्री आहे, पण प्रश्न काय मराठ्यांचे सोडू शकत नाही आरक्षणाबाबतीत. Maharashtra ची जर एखादी महिला मुख्यमंत्री रणरागिणी झाली तर महिला तरी हा प्रश्न तात्काळ सोडीन असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळं त्या निर्दय सरकारला काय कुठले आंदोलन झाले, एवढे मोर्चे झाले, पण ह्या सरकारचं काय म्हणजे त्यांना काय काळजीच वाटत नाही मराठ्यांची.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही नागठाणा गाव आहे, गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी इथून आलेले आहेत आम्ही. माझ्या गावातून आम्ही आलो परभणी, गंगाखेड, पालम पूर्ण जवळपास 100 ते 150 जण इथं आलेले आहेत.
कशा पद्धतीने किती ताकदीने समाज आता मागं उभा राहणार येणाऱ्या काळात?
जसा दादांचा आदेश येईल त्या पद्धतीनं दादांच्या पाठीमागं समाज हा 100% उभा आहे. फक्त आदेश दादांचा निघाला की 100% समाज पाळतोच, त्याच्यात कुठेही दुमत नाही. आणि दादांच्या मागच पूर्ण मराठा समाज ताकदीनिशी उभा आहे, ह्याच्यात काय कोणाच्या मनात शंका नाही.
धन्यवाद मित्रो. आपण बघत आहोत आंतरवली सराटीमधली लाईव्ह क्षणचित्र आहेत. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून सातत्याने ह्या सगळ्या घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.